फायनली गाईस शेंगा शिजून झाल्या. हो हो वा वा. तर गाईस एवढ्या आम्ही खुडून झाल्या आणि लग्नामध्ये तर माझा राडा बघणार ना तुम्ही, डान्स बघणार ना, ते एक नंबर. ये क्या हुआ?
Hello guys, channel to our welcome. Hello channel.
Happy new year सगळ्यांना. तर दोन हजार पंचवीस संपला आणि दोन हजार सव्वीस चालू झालाय. तर नवीन वर्षाला एक नवीन जर्नी स्टार्ट करा. दोन हजार सव्वीसमध्ये कसा माझा वर्ष जाता आणि मी एवढा म्हणजे मेहनत करण्याचा प्रयत्न करा. फक्त तुम्ही सपोर्ट करा. मी ब्लॉग एवढा ब्लॉग तुमच्यासाठी नवीन नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन येत राहीन. तर तुम्ही मला फक्त सपोर्ट करा आणि माझे ब्लॉग बघत राहा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जेव्हा मी ब्लॉग टाकेन ना तेव्हा तुम्हाला बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन ना तेव्हा तुम्हाला मेसेज माझा येईल. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही दुसऱ्यांचा वाडा आहे, त्याच्यामध्ये शेंगा वालाच्या शेंगा चोरायला आलो. तर नक्कीच बघा आतमध्ये आम्ही कशी चोरी करतो ना तुम्हाला दाखवतो. आता फायनली आम्ही गेट खोलतो. हा बघा इकडे सफर, त्याच्यामध्ये आम्ही एंट्री करतो आता. चला let's go. पहिला मी म्हणजे रस्ता कसा ठेवलाय, दोन झाड आहे, ते इकडं एक झाड आहे ना एक सागाचं झाड आहे. बघा इकडे किती लागल्यात ह्या बघा, कवल्या आहेत खूप साऱ्या लागल्यात, बट कवल्या आहेत हिरव्या कलरच्या ज्या बाजारात विकायला असतात ना तसे आहेत. लाल कलर आहे हे इकडे. मी वाज्यांचा पोर मी डान्स करीन, मी वाज्यांचा पोर मी डान्स करीन, तो पण लग्नामध्ये. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील, नक्कीच बघा चॅनलवर. लागलेत बऱ्याच साऱ्या, हे बघा नाही एवढ्या कुठून झाले. अशा प्रकारे तुरी फुलल्यात मस्तपैकी. म्हणजे आम्ही जी मेहनत घेतली ना ती वेस्ट नाही गेली, असं काहीतरी घेऊन आलं, फल घेऊन आले असं अशा प्रकारे आहेत. आणि ह्या बघा इकडे तर खूपच लागले. हे बघा वालाच्या शेंगा. हो हो हो, ये मेहनत का फल, ये मेहनत का फल, मेहनत का फल. ह्या लव कवल्या आहेत आणि ह्या थोड्याशा वजलेल्या कवल्या आहेत. हा ना मी तोडतो ना, तुला देतो ना तोडून, तू फक्त टोपली घेऊन ये. धर पकड, या बघ धर असा पकड. आता मी वरती तोडून देतो बहिणीला. हे हे मी हाव कोली कोली ना डोली ना मुंबईच्या किनारी, हे हाडल्यान कोली ना वाढल्यान कोली ना चल जाऊ बाजारी. हे अरे व्हिडिओ स्टार्ट आहे ना. ते कमेंट मध्ये सांगतात ना, हे टोपलीमध्ये कमेंट एक करा ना, एक मस्त प्यारासा कमेंट करा. वालाच्या शेंगा चिंगल्यांचा बा, वालाच्या शेंगा चिंगल्यांचा सांगा ना, दारू पियाला बसलाय सांगा. ये टोपली पकड ना. आणि कोणीतरी तोड जाते वाडीमध्ये आमच्या.
काय बघा कुठे लाईक, सबस्क्राईब, बेल आयकनची घंटी दाबा. मा- माझे फनी तुम्हाला आवडते का ते कमेंट करून सांगा. तर मला फनी करायला म्हणजे खूप आवडतं. मी घरी असताना तर खूप फनी करतो ना ग बाई. हा बोल ना.
हा.
हा, आणि लग्नामध्ये तर माझा राडा बघणार ना तुम्ही, डान्स बघणार ना तर एक नंबर. Our one lollipop, our two lollipop, our three lollipop, ए our four lollipop, A lollipop lollipop lollipop. Speaker उडेल कदाचित. थांब, मी सिटी मारतो आता. थांब थांब एक मिनिट थांब <laughs> थांब एक मिनिट. म्हणजे चांगला ला- चांगला बसला नाही. थांब, चांगला म्हणजे असा पकडला नाही, असा पकडायचा आणि असा करून अह, जी बाहेर कायची आहे हा, हा, हा. हा, हसू नको ना. हा, ये क्या हुआ, ये क्या हुआ, हाँ? ये मेरे साथ क्या हुआ, ये मेरे साथ अन्याय हुआ है. ये क्या आज सिटी नहीं बज रही है? मला सिटी मला मारली मारली पोरीनी छान ग, नींद माझी चोरली चोरली पोरीनी सांग ग. कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांग माझी नींद चोरलीस का नाही ती. हा गाईस, मी याच्यावर याच्यावर आता चढणार आहे. पडला तरी मीच बनवलेला आहे असा मंडप हा. मीच एवढी मेहनत घेतलेली आहे तर माझा भार तर घेणार ना. म्हणजे मी बनवलेला आहे तर मला माहित आहे का मोडणार की नाही मोडणार ते. किती मजबूती बनवली ना, खूप सारी मजबूती बनवलेली आहे. हो, इथे आहे शेंगा आहे, शेंगा दाखव शेंगा. तर आमच्या वालाच्या शेंगा तुमच्याकडे झाल्यात का नाही, तुमच्याकडे लागले का नाही ते सांगा कमेंट. अरे बापरे, हो हो, कधी पण उडी में मारली. मी बाजारातून टोपली घेतलेली आणि माझी टोपली मोडली. प्रेम प्रेम प्रेमावर करीला जाम, प्रेम प्रेम प्रेमावर करीला, प्रेमावर करीला करीला मैतरणी मैतरणी ग. मला गाणं पण नाही येत आणि मी गाणं सांगायला जातो, काय माहिती दे आता. आपली बहीण चढते हे बघा टोपली घेऊन. आता इथे मला नाही ना, माझ्या हात नाही पुरत ना त्याच्यामुळे. होय, चा चांगला सावकाश चढ इथे, इथे ह्याच्यावरून चढ. कवल्या असतील त्या नको घेऊ, वजलेल्या वजलेल्याच घे. म्हणजे हात हात जातो तिथेपर्यंत असतील तर हात पुरे जवळ, हात पुरे जवळ शेंगा असतील तर तोड मग. <laughs> पुरे जवळ आहेत का हात? हं? ए होते हो. ये फुला ना, फुला करच ना. पुरे जवळ हात आहेत.
पुरे जवळ हात आहे.
उतर आता खालती उतर, बस झालं.
एवढ्या खुल्यात अजून तिकडे दुसऱ्या शोधायला लागतील अजून. असं फुलं आले तुरीला मस्तपैकी. आता थोड्याच म्हणजे एक आठवड्याने शेंगा पण पडतील तुरीच्या मस्त. नंतरला मग आम्ही शेंगा पण खाणार. सिपाही सिपाही चोर को पकडो, कहाँ भाग गया चोर. हा गाईस, मी एवढा मेहनती आहे ना आणि एवढा दिमाग आहे ना मला की वाल आणि दुधी आणि तुरी एकच मंडप केला ना, त्या मंडपाखाली ते लावलेलं आहे. एवढा माझा दिमाग फास्ट चालते. आमच्या घरात काय बोलतात मला बहिणीला विचारू आपण. अय मग आपल्या घरात मला काय बोलतात?
<laughs> मोठा दिमाग, मोठा दिमाग.
अ? मोठा दिमाग? माझा मोठा दिमाग तुम्हाला वाटतो का माझा मोठा दिमाग असेल असा? आम्ही दोघे बहीण भाऊ एका मंडपावर चढू, वालाच्या शेंगा खुडू ना नंतर घरी नेऊन बाफून खाऊ.
ये ये कमॉन.
बघ ना बघ ना, कमॉन काय कमॉन, मला बघ ना माझ्याकडे मी फोन पण शूट पण करतो, व्हिडिओ पण शूट करतो आणि टोपली पण माझ्याकडे दिले बहिणीने. एवढी माझी बहीण हुशार, माझ्यापेक्षा लहान आहे पण माझ्यापेक्षा मोठी बनण्याचा प्रयत्न करते. बघू शकता गाईस, एवढी खोड्याला आहे ना माझी बहीण, काही मला कधी वाईट बोलत नाही.
ओके, हे खरं आहे.
<laughs> म्हणजे मी नाही बोलत, बहिणी बोलतात. असा मी वेडा आहे तर मी वेडा आहे. गाईस तुम्हाला वाटतं का मी वेडा आहे असा? हा तर फायनली गाईस आमच्या शेंगा एवढ्या खुडून झाल्यात. हे बघा वालाच्या शेंगा एवढ्या साऱ्या खुडल्यात. तर आता आम्ही घरी नेतो आणि हे घरी नेऊन ना काय करायचं तुम्हाला सगळं प्रोसेस दाखवतो. तर कंटिन्यू या व्हिडिओवर ना सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला फायनली फायनली गाईस आम्ही शेंगा चोरले, वालाचे शेंगा चोरले. आता मी झापा पटापट पटापट लावू ना नंतरला मग घरी जाऊ. तर फायनली चोरला ना कोणी माणूस नाही गेला आहे. तर पटापट पटापट लावू झापा. तर गाईस फायनली झापा लावून झालाय आणि हा वाड कोणाचा नव्हता, आमचाच वाड होता. ह्याच्यामध्ये वाल कोणी जर चोरले ना तर मी नक्कीच बघेन आणि जर मला माहीत पडलं ना तर नक्कीच मग त्याची समजलं का. तर चला फायनली आपण आता घरी जाऊ. चला let's go. So finally guys घरी पोहोचलो आणि ह्या टोपामध्ये आता मी बाफणार आहे शेंगा. आणि हे बघा वालाच्या शेंगा एवढ्या अशा प्रकारे ह्याच्यात आता काढू आपण टोपात. इकडे आग पण पेटून झाली, ह्या टोपामध्ये शेंगा पण काढून झाल्यात. आता ह्याच्यामध्ये थोडासा पाणी आहे, हे बघा तांब्यात पाणी आणला, टाक ह्याच्यामध्ये, अजून लागेल. याच्यावर डबल जाळी टाकून आणि आता ठेवतो टोपी अशा प्रकारे. ओ तर ह्याच्यामध्ये आता थोडासा नमक टाकायला लागेल, टाकू इथे. किती थोडा खारट व्हायला पाहिजेत म्हणजे चा लागायला चांगल्या लागतात असं. शेंगाला उकळायला ना पाणी जास्त झालंय, थोडा काठातून वरतून बाहेर खालती पडते पाणी. दोन पिला आहेत ही, कारण की आता थंडीचा मोसम आहे ना, त्याच्यामुळे थंडी पडले तर त्यांना उभं पण नाही राहता येत आणि असं म्हणजे कोंबडी चालता पण नाही तसं, त्याच्यामुळे मी दोन्ही पकडून आणि इथे आणून आणि थोडासा आगीचा शेक देतो त्यांना. ताटात काढल्यावर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे दिसतात ते. थोडीशी गरमी लागल्या ना पिल्याला, आता थोडा आवाज जोरात करायला लागलाय. कोंबडीची पिली बारा पिली होती, त्याच्यातून फक्त तीन पिली राहिले. गरमी लागल्या ना तर ते गेलं पळाला आणि एक हे पिला मरलं. फायनली काय हे बघा खूप बेकार वाटलं. ते थंडी त्याला लागलेलं आणि त्याच्या पोटात पण काही नव्हतं, त्याच्यामुळे हे मेलं पिलं. त्याला मी गरमी देण्याचा म्हणजे सुधरवण्याचा प्रयत्न केला बट मेलं. आता मी काय करू शकतो. तर Shit man. Finally guys, शेंगा शिजून झाल्यात आणि हे बघा ताट इथे, ह्याच्यामध्ये मी आता काढतो आणि हे ना ते म्हणजे काढून टाकतो पाणी अशा अशा प्रकारे. ओ हो, वाव वाव वाव, मस्त मस्त. वालाच्या शेंगा असू द्या या तुरीच्या असू द्या या कोण असू दे, त्याच्यामध्ये नमक टाकायचं आणि थोडासा खारट म्हणजे बनवायचा असा, तर त्या- तेव्हा त्याला चव येते. कोण अशा प्रकारे फायनली शेंगा बाफून झाल्यात आणि तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये मीठ टाकले ते एवढ्या भारी झाल्यात ना मस्तपैकी आणि एवढी चव भारी आले ना, खूप भारी. ते हे बघा अशा प्रकारे गोले झालेत आणि असा कलर थोडा चेंज झाला. आणि एक वर्षानंतर ह्या मला शेंगा म्हणजे ह्या वर्षी पहिल्यांदा फर्स्ट खातो आणि गेल्या वर्षी खाल्लेला तर ह्या वर्षी आता खातो, म्हणजे दोन हजार सव्वीस चालू झाला तर ह्या वर्षी नवीन वर्षात मी पहिल्यांदा खातो असं, ते पण एक तारखेला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि हा परत दोन हजार सव्वीस मधून नवीन जर्नी, मी नवीन ब्लॉग तुमच्यासाठी नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येत आहे. तर माझ्या चॅनलवर व्हिडिओ चेक करत राहा आणि तुमच्यासाठी लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला मी माझा डान्स कसा तो तुम्हाला सगळा बघायला भेटेल माझ्या चॅनलवर, तर तुम्ही कंटिन्यू माझे व्हिडिओ बघत राहा आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. मला फायनल भेटतो तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत माझी वाट बघा, तिथपर्यंत बाय बाय.